तर संस्कृतमध्ये लकारचे पाच टाईप पडतात. पहिला आहे लट लकार, सेकंड आहे लृट लकार, थर्ड आहे लंग लकार, चौथा आहे लोट लकार आणि पाचवा आहे विधिलिंग, ज्याला विधी पण म्हणतो. सो लट लकार ओळखण्याचा तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये प्रथम पुरुष, मध्यम पुरुष आणि उत्तम पुरुषमध्ये एकवचन, द्विवचन आणि बहुवचनमध्ये तुम्हाला एक्झाम्पल दिलं आहे पठती, पठतः, पठंती, पठसी, पठतः, पठथ आणि पठामी, पठावः, पठामः. याच्यामध्ये तुम्ही जर शेवटचं अक्षर बघितलं तर ती तहा अंती, सी था थ आणि मी वह मह असे जर शब्द असतील किंवा असे कोणतेही एंडिंगला जर शब्द जोडलेले असतील तर तो असतो आपला लट लकार. सो लट लकार प क काय आहे हे जर करण्याची ट्रिक जर आपल्याला बघत असेल तर ती तहा अंती, सी था थ आणि मी वह मह हे आपण करू शकू. त्यानंतर लुट लकारमध्ये आपल्याला बघू शकता, आपल्याला एक्झाम्पल दिलेले आहे. त्याच्यामध्ये पठष्यती, पठिष्यतः आणि पठिष्यंती अशी एक्झाम्पल दिलेली आहे. त्याच्यामध्ये जर ट्रिक बघायला गेलं तर लूट लकार हा इष्यती किंवा इष्यतः किंवा इष्यंती, म्हणजे इष्य जिथे लागलेला असतो तिथे आपण डायरेक्टली रूट लकार आहे हे म्हणू शकतो. त्यानंतर थर्ड टाईप आहे लंग लकार, जो भूतकाळावर अवलंबून आहे, ज्यामध्ये एक्झाम्पल तुम्ही बघू शकता अपठत, अपठताम आणि अपठन. याची ट्रिक ओळखायची अशी, जर पहिला अ आला, सपोज पहिला अ आला म्हणजे अपठत, अपठताम, अपठन, अ आला की तो काय असतो, लंग लकार असतो. ओके. त्यानंतर शे चौथा प्रकार आहे तो म्हणजे विधिलिंग. हां, त्यामध्ये एक ट्रिक अशी की गच्छेत, गच्छेताम, गच्छेषु, म्हणजे ज्याच्यात ऐकार येतो, एत, एताम आणि एषु, गच्छेत, गच्छेताम आणि गच्छेषु असा ऐकार जिथे येतोय, म्हणजे जिथे वेलांटी येते एखाद्या शब्दावर, तर तिथे काय असतो, तो विधिलिंग असतो. आणि शेवटचा जो टाईप आहे तो म्हणजे लोट लकार. याची ट्रिक अशी की आपल्याला लट लकारमध्ये तुम्ही बघ, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तिथे वेगवेगळे पाठ करावे लागतात, ती तहा अंती, सी था थ, मी वह मह. लोट लकारमध्ये इष्य हे आपल्याला ट्रिक असते. लंग लकारमध्ये पहिला अ असतो, विधिलिंगामध्ये ऐकार असतो. हे सगळे ट्रिक जिथे लागतच नाही तो म्हणजे कोणता, लोट लकार. म्हणजे जिथे ट्रिकच नाही then it is a लोट लकार. सो हे आहेत पाच लकारांची माहिती आणि तुम्ही कुठचाही लकार या ट्रिकद्वारे ओळखू शकता. त्यानंतर आपल्याला दिलेली आहेत बघा एक्झाम्पल. त्याच्यामध्ये पहिलं एक्झाम्पल आहे अगच्छ. अगच्छमध्ये पहिला काय आला आहे, अ आला आहे, सो तो काय असतो, लंग लकार. त्यानंतर गमिष्यामी, गमिष्यामीमध्ये गम अधिक इष्यामी म्हणजे त्याच्यात पण ईश आला आहे, त्यामुळे तो झाला रूट लकार. त्यानंतर भवेत, भवेत म्हणजे वेलांटी आली त्यामुळे विधिलिंग लकार. त्यानंतर तिष्ठती, तिष्ठतीमध्ये परत रूट लकार आहे, कारण शती, शती असं आलं आहे ना, ईश्य, ईश्य आलं आहे तिष्ठ, त्यामुळे लुट लकार. त्यानंतर पठेशूमध्ये परत एशू आलं आहे, त्यामुळे विधिलिंग मात्रा आल्यामुळे. आणि गच्छ ज्याच्यामध्ये कुठचीही ट्रिक नाही, अ नाही आहे, त्यानंतर वेलांटी नाही आहे, त्यामुळे तो काय झाला, कुठची ट्रिक नसल्यामुळे लोट लकार झाला असं आपण म्हणू शकतो. सो हे काही ट्रिक आहेत ज्याने आपण संस्कृतमधील लकार ओळखू शकतो.